नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू आहे. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यानं संगमनेर विधानसभा मतदारसंघात ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाकडून भागवत धोंडीबा गायकवाड निवडणूक लढवत आहे. मतदारसंघामध्ये भागवत गायकवाड जोरदार प्रचार करत आहे. तसेच प्रत्येक मतदारांपर्यंत जात होम टू होम प्रचार करत आहे. संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहे. तसेच विशेषतः भागवत गायकवाड यांना देशाचे पंतप्रधान होण्याचं स्वप्न आहे. तसेच शेतीमालाला हमीभाव, कर्जमुक्ती, दुधाला 45 रुपये प्रति लिटर भाव देण्यास दूध संघांना भाग पाडणार, तसेच ऊसाला प्रति टन 5000 रुपये भाव देण्यास सर्व साखर कारखान्यास भाग पाडणारे, निळवंडे धरणातून वर्षात 4 आवर्तन देणार, शेतीपंपासाठी दिवसा वीज देणार अशा विविध घोषणा भागवत गायकवाड यांनी जाहीरनाम्यातून केल्या. दरम्यान भागवत गायकवाड हे मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करत आहे. प्रचारावेळी त्यांनी DSNews24शी संवाद साधलाय. नेमके काय म्हणाले भागवत गायकवाड, एकदा बघूयात.
माझा प्रचार माझ्या पद्धतीने जोरात चालू आहे. परिवर्तनाचं वाराही दिसत आहे आणि म्हणजे मलाही वाटतं परिवर्तन व्हावं आणि जनतेलाही वाटतं.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? तुम्ही प्रत्येक मतदाराची गाठीभेटी घेता, त्यांच्याशी चर्चा करता, काय त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे?
मला पण मतदारांना भेटल्यानंतर खूप म्हणजे बरं वाटतं, म्हणजे आनंद होतो आणि मतदारांना पण उमेदवार भेटल्यामुळे त्यांनाही फार आनंद होतो आणि मी प्रत्यक्ष भेटल्यामुळे ते मला काही त्यांच्या समस्या असतील ते सांगतात आणि परिवर्तन व्हावं असं त्यांची इच्छा आहे.
तुमचा काय जाहीरनामा काय मतदारांसाठी?
माझा जाहीरनामा शेतकऱ्यांसाठी मी 5000 रुपये उसाला भाव देणार आहे, दुधाला 45 रुपये भाव देणार आहे, दिवसा लाईट देणार आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्या जलसिंचनाची योजना राबवणार आहे, नोकरदारांसाठी स्थानिक रोजगार देणार आहे आणि स्थानिक ठिकाणी बदली देणार आहे त्यांना मी.
तुमच्या ज्या जाहीरनाम्यात तुमचं एक स्वप्न आहे, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं, त्याविषयी काय सांगाल?
ते तर माझं बालपणीचं स्वप्न आहे. मी दुसरीत असताना मला लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान आपले भारताचे, त्यांचा धडा होता आणि माझं गाव एकदम दुष्काळी असल्यामुळे आणि ते शेतकरी होते आणि तेही पंतप्रधान झाले आणि मलाही तेव्हा मग मलाही असं वाटलं का आपणही एकदा भारत देशाचा गरीब कुटुंबात जन्मलेला असल्यामुळं आपणही एकदा पंतप्रधान हो म्हणून मी BComपर्यंत शिक्षण घेतलं, आर्थिक क्षेत्रात नोकरी केली. परिस्थिती नसल्यामुळे तरी मी आजपर्यंत 4-5 इलेक्शन लढलो आहे. नोकरीचा 5 वर्ष आधी त्याग केला. माझ्याकडे त्याग आहे, सेवा आहे, सगळे गुण आहेत माझ्याकडे आणि मी स्वतः निर्व्यसनी आहे, निस्वार्थी आहे.
तुम्ही मतदारांपर्यंत जाता, तुम्ही कोणत्या भावनेने त्यांना मतदान मागता?
मी निस्वार्थ भावनेने त्यांना मतदान मागतो. त्यांना सांगतो की कोणाची लोटेगिरी करू नका, तळवे चाटू नका, आपल्या पद्धतीने आपल्याला जो उमेदवार योग्य होतो त्याला मतदान करा. मलाच केलं पाहिजे असं काही नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय तुमचा विजय होईल किंवा तुम्हाला किती मतदान पडू शकतं?
नाही नाही, माझा विजयच होईल सर. म्हणजे मी तरी म्हणजे मी विजयासाठीच लढतोय आणि माझं जरी मी हारलोय तरी तो माझा विजयच असणार आहे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.